तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज अं, काय झालंय, जरा आजारीच आहे, त्यामुळं दुकानाकडे काही गेलेलं नाही. काहीतरी अं, चमचमीत खाय खाऊ वाटलं, पप्पाला चिकन आणायला लावलं आणि आता मस्त मध्ये म्हातारी भाजी बनवती. तर मी तुम्हाला दाखवतो. म्हातारीला जेवण लय मस्त बनवता येतं. आता सुकं चिकन बनवायचंय. ओलं ओलं खोबरं पाहिजे होतं, नारळ फोडून दिलाय मी. हा चिकन आणलंय, धुवून घेतलंय चिकन. बघा हे ओलं खोबरं ओलं खोबरं काढलंय. त्यात आलं, लसूण, कोथिंबीर, धन आहेत. बघा इकडे कच्चा मसाला काढलेला आहे. तीळ भाजते म्हातारे, तीळ भाजून झाले ते, धन टाकले ते. ह्याचा जे मसाला आहे ती अं, पाट्या पाट्या वाटून करायचा आहे, त्यामुळं अं, एकदम मस्त भाजी होणार आहे. दाखवतोच मी तुम्हाला. हे आता कच्चा मसाला भाजतात. कच्चा मसाला भाजून झाला, कांदा टाकला बघा. तेल टाकलंय.
काय झाले का नाही ते?
कांदा भाजून झालाय, तर तमालपत्र टाकलंय. हळद मीठ टाकले आणि चिकन मिक्स करून घेतलंय. चिकन टाकलं त्यात. पाटा वरवाटा आणलाय बघा. म्हातारीला आज बी कुठली जरी भाजी केली ना तर म्हातारी एकच नंबर बनवते. पण अं, आज अं, चुलीवर जेवण बनवते ते, आणि त्यात म्हणजे मी आजारी असल्यामुळं चिकन आणलेलं ते अं, वाटून करायचंय. आणि प्लस महत्वाचं म्हणजे काय की पाट्या वाटून करायचंय, ती काय रोज रोज बनवत नाही ती. वाटायला चालू आहे वाटण. कच्चा मसाला, तीळ आणि धन वाटून घेतल्यात. आता ही कच्चा मसाला वाटायला चालू आहे.
एकत्र मिश्रण जर केलं ह्याचं तर अं, भाजीला चव मस्त येते आणि वाटण एकत्र एकजीव झालं पाहिजे सगळ्या वाटणचा. थोडंसं पाणी ओतलंय बारीक व्हायसाठी. हे तमालपत्र ते पण बारीक करून घ्यायचं त्यातच. पहिल्या जुन्या म्हाताऱ्या बाया ही होत्या ना, त्या असं वाटण रोज करून अं, भाजी बनवायच्या. कशाची भाजी असू द्या, रोज वाटण करायच्या आणि भाजी बनवायच्या. पण आताच्या ह्याच्यात काय तसं जमत नाही, जग बदललंय, मिक्सरवर वगैरे करते ती बारीक, त्यामुळं ही काय असं वाटण तर कोणी करणार नाही. आणि आता बऱ्याच दिवसात मला पण अं, अं, जरा खाऊ वाटतंय म्हणून अं, म्हातारीला मी बनवायला सांगितलंय. थोडं पाणी ओतलं का नाही सगळा मसाला एकजीव होतोय. अं, बघा मसाला बारीक झालाय बऱ्यापैकी. तोपर्यंत तिकडे चिकन तर शिजतंय. मगाशी मी नारळ फोडलेला, त्याचं हे ओलं खोबरं, आलं टाकलेत, लसूण, आधी लसूण बारीक करून घ्यायचा. कोथिंबीर बी टाकली बघा. पूर्ण मसाला वाटून घेतलाय सगळा. तर अं, ओलं खोबरं कशामुळे वापरायचं? रेग्युलर तर खोबरं वापरलं ना आपलं तर अं, त्याची टेस्ट वेगळी असते आणि ओलं खोबरं वापरल्यावर टेस्ट वेगळीच येते, त्यामुळं ओलं खोबरं वापरायचं. आणि कधी मध्ये भाजी बनवताना असं वेगळं काहीतरी बनवलं तर खायला बी मस्त लागतं, चवदार लागतं, क्वालिटी बी होतं खतरनाकमध्ये. चिकन शिजत आलं असेल, भाजी टाकायची आता. म्हातारी चिकन शिजलं का बघायला लागली, तेव्हा लय खतरनाक मध्ये शिजलंय.
खतरनाक पिवळं जे दिसतंय का नाही?
हा हा, अहो एकच नंबर शिजलं, लय मस्त लागतं. अजून मसाला वगैरे टाकायच्यात, एकदम खतरनाक लागतं. हे बघा ही चिली पिले लय येड्याने करत होती, मग घरात तिकडे वरती बसवलेली, आता बाहेर आली ती. या कसं लागतं? मस्त लागतं का? ही जी भाजी करायची ना ह्याला विकतचा एक पण मसाला वापरायचा नाही. सगळं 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 ही वाटण करा केलंय सगळ्या मसाल्याचं, कच्च्या मसाल्याचं, आणि त्यानंतर ना ती तेवढंच टाकायचं त्यात. विकतचा मसाला एक पण टाकायचा नाही, पाणीही कसलंच वापरायचं नाही त्याला. शेणा माता शिकाली ती बी आजारी बरं का जरा. आता ही काय एवढ्या चिकनवर नाही, दोन किलो चिकन आणलं होतं, त्यातलं एक किलो भाजी करायची आणि बाकीचं राहिलेलं आहे ना ते थोडी बिर्याणी आणि रश्श्याची भाजी करायची. का तर कुटुंब आहे मोठं, घरात माणसं खाणारे भरपूर आहे, ते म्हणजे सगळीच खातात जवळजवळ. वाटण केलेलं टाकते, कांदा भाजून झालाय आता, ते वाटण टाकते सगळं. हा वास तर लय खतरनाक यायला लागलाय. काळ तिखट, वाळलेल्या मिरच्या नव्हत्या मग त्यामुळे आता ते काळं तिखट टाकलंय. मस्त मध्ये मसाला शिजवून घेतला ना मग क्वालिटी लागणार. वास तर लय मस्त येतोय, भाजी तर एकदम खतरनाकच होणार आहे. पाणी सुटलंय माझ्या तोंडाला.
क्या बात कर रहे हैं?
चिकन टाकलं बघा. आता पाच मिनिटाच्या आत भाजी होती तयार. शिजवून तर घेतलं होतं चिकन. काय खतरनाक भाजी झाली बघा. अजून पूर्ण सगळं एकदम शिजायचंय. भाजी बघा शिजलेली आहे, सगळं झालंय, आता भाजी तयार झाली. म्हातारी भाकरी बनवते. चिकन दाखवतो मला थांबा कस काय. हा हा क्वालिटी. थोडासा राईस आणि चिकन खातो तोपर्यंत भाकरी तयार होती. मग जेवण तर इथंच करणार आहे मी बसून, तर बाहेर बसून जेवण करायची मजा वेगळीच. एकच नंबर भाजी झाली, लयच खतरनाक लागते. बा भाकर बी झाली. राईस संग तर चांगलं लागतच होतं. एक पीस थोडासा मसाला.
भाकरी बरं एकच नंबर लागतंय बरं का.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर. चल, चप्पल छूट गया. हम फर्स्ट, हम फर्स्ट, हम फर्स्ट.
स्टार्ट स्टार्ट. अरे भाजी एक नंबर झाली, खतरनाक झाली.
गाड़ी चला, गाड़ी चला.
तुम्ही एकदा अशी भाजी करून बघा. पाट्या वाटलेला मसाला आहे ना, चव देतो, क्वालिटी लागते. क- कसं आहे, मिक्सरमध्ये वगैरे केलेलं नाही पाहिजे, पाट्यावरच वाटलेलं पाहिजे. आणि भाकरी पण चुलीवर करून बघा, एकच नंबर लागते, टेस्ट लय खतरनाक लागते. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.